National Accreditation Board for Hospitals ही संस्था देशपातळीवर हॉस्पिटलमधील आरोग्य सेवेची गुणवत्ता, रुग्णांना मिळणारी सर्वोत्तम सेवा यासाठी मानांकन देण्याचं काम करते. अनेक निकष पूर्ण केल्यानंतर नगरमध्ये सिटी केअर हॉस्पिटलला सदर प्रतिष्ठित नामांकन प्राप्त झालंय. रुबी हॉल क्लिनिकचे डॉक्टर परवेज ग्रांट यांच्या हस्ते मानांकन प्रमाणपत्र हॉस्पिटलचे संचालक हस्तिरोगतज्ञ डॉक्टर संदीप सुराणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. यावेळी डॉक्टर ग्रांट यांनी डॉक्टर सुराणा आणि त्यांच्या टीमचं कौतुक केलं.
मी डॉक्टर ग्रांट आहे, managing trustee, Ruby Hall Clinic, Poona. पुष्कळ खुशी झाला आहे की सुराणा हॉस्पिटलला एन ए बी एच झाला आहे. N A B H is a award that is given to hospitals. हॉस्पिटलला अवॉर्ड देत आहे for proficiency in that specialization of that particular field of medicine. Like इकडे त्यांना ऑर्थोपेडिकमध्ये दिलं आहे. So I am very happy that the hospital has been recognized. N A B H easy नाही आहे to get the certificate because they go through lot of special systems to make that hospital एकदम परफेक्ट आणि एक पण फॉल्ट भेटला तो एन ए बी एच ते हॉस्पिटलला देत नाही. आज मी बहुत खुशी आहे की सुराणा का हॉस्पिटलला एन ए बी एच झाला आहे. Thank you so much.
दोन हजार आठमध्ये नगरमध्ये सिटी केअर रूबी हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवल्यानंतर आतापर्यंतच्या प्रवासात रुग्णांना सर्वोत्कृष्ट वैद्यकीय सेवा दिली गेली आहे. नवनवीन वैद्यकीय तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणण्यावर भर दिला गेलाय. हॉस्पिटलमध्ये वीस बेडचा प्रशस्त आयसीयू, सात व्हेंटिलेटर, मॉनिटर, डिफिब्रिलेटर असून अतिगंभीर रुग्णांसाठी आवश्यक अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध आहेत. सुसज्ज ऑपरेशन थिएटरमध्ये मेंदू, मणके, गुडघे, पोटांच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. अत्याधुनिक कॉम्प्युटर गायडेड रोबोटिक शस्त्रक्रियांचीही सुविधा येथे आहे. एनएबीएच मानांकन मिळाल्यानं हॉस्पिटलच्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेवर आणखी एकदा शिक्कामोर्तब झालाय. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.